भविष्यामध्ये चांगले बाजारभाव मिळतील म्हणून अनेक शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला आहे. मात्र दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढल्यानं साठवलेला कांदाही सडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यासह कोपरगाव तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलेत. साधारण दोन महिन्यांपूर्वी अनेक शेतकऱ्यांनी कांदे काढले होते. मात्र चांगला बाजारभाव नसल्याने अगदी कवडीमोल भावानं कांदे विकावे लागले होते. त्यानंतर चांगले बाजारभाव मिळतील या आशेनं वाट पाहिली, परंतु बाजारभाव वाढण्यापेक्षा कमीच होत गेले. परिणामी चांगले बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी कांदा लिलावही बंद पाडले होते. पुढे बाजारभाव वाढतील म्हणून काही शेतकऱ्यांनी अरणी आणि चाळीमध्ये कांदे साठवून ठेवले. मात्र गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता प्रचंड वाढली आहे. त्यामुळे साठवलेला कांदा आता सडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मिळेल त्या भावानं शेतकरी कांदे विकू लागलेत. आधीच कांद्यासाठी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात खर्च झाला आहे. काही शेतकऱ्यांचा खर्चही अंगलट आलाय. त्यामुळे सध्या कडक ऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मुळावर उठला असल्याने शेतकरी चिंतेत सापडलेत. आधीच शेतीमालाला बाजारभाव नाही, खतं औषधांच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. त्यात पुन्हा एकामागून एक नैसर्गिक संकट येत आहे. या सर्वांचा सामना या शेतकऱ्यांना करावा लागतोय. कोपरगाव तालुक्यातील देर्डे फाटा येथील शेतकरी नवनाथ डोके यांनी याविषयी अधिक सांगितलं.
सापडतोय का?
होय, नक्कीच. या ठिकाणी वाढत्या टेम्परेचरमुळे काय झालेलं आहे, जो कांदा आहे तो आम्ही चाळीमध्ये साठवलेला आहे आणि जे टेम्परेचर जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि टेम्परेचर वाढल्यामुळे काय झालेलं आहे, जो वा चाळीमध्ये किंवा ज्या ठिकाणी कांदा साठवलेला आहे त्या ठिकाणी दमट वातावरण तयार झालेलं आहे आणि दमट वातावरण तयार झाल्यामुळे काय झालेलं आहे की त्या ठिकाणी जो कांदा आहे तो जागेवरती सडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी राजाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेलं आहे. बरोबर आहे. या ठिकाणी आमचा जो कांदा आहे, सरकार या ठिकाणी बाजारभाव द्यायला सुरुवात केलेली आहे, परंतु आमचा जो कांदा आहे तो चाळीतच सडायला सुरुवात झालेली आहे आणि इथे सडल्यामुळे काय होत आहे की आम्ही बाजारामध्ये तो कांदा विक्रीसाठी पाठवलेला आहे, पण त्याला आम्हाला जेवढे हमी भाव पाहिजे किंवा दर पाहिजे तेवढं त्या ठिकाणी मिळत नाही आहे. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी तोटा होत चाललेला आहे. सरकारने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त भाव द्यावा किंवा या ठिकाणी निर्यात खुली करावी आणि या ठिकाणी सरकारने काय करावं की शेतकरी राजा आहे हा संकटात सापडू नये यासाठी विविध प्रकारच्या योजना त्यांच्यासाठी राबवाव्या. आम्ही या ठिकाणी कांदा ज कांद्याची काय करतो, कांदा शेतातून काढून आणल्यानंतर तो एका ठिकाणी ओततो आणि ओतल्यानंतर त्यातील गुणवत्ता या ठिकाणी चेक करतो. जो चांगला कांदा आहे तो त्या ठिकाणी चाळीमध्ये आम्ही टाकतो आणि टाकताना आम्ही काय करतो, डस्ट पावडर किंवा त्या ठिकाणी इतर काही घटक आहेत ते त्या ठिकाणी कांदा सडू नये म्हणून वापरता असतो, परंतु काय झालेलं आहे ते टाकून सुद्धा या ठिकाणी कांदा जो आहे तो चाळीत सडण्यास सुरुवात झालेली आहे.
Camera person Sai Surale, Kopargaon.